जाणार आहे ते आणायला पप्पाचं शुगरचं ग्लुकोमीटर. का चालवितो तू गाडी?
नाही.
नाही ना?
हां.
आलेच मग मी जाऊन. पैसे घ्यायचं राहिले डॅडी, पैसे संपलेत माझ्याकडचे, पैसे द्या. गाईज झाला का कुटाणा? शिट. गाईज झाला का कुटाणा? शिट यार. Hi guys, good morning, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी काल डिस्चार्ज घेऊन आले पप्पांचा आणि आम्ही केला एक मोठा कुटाणा, कारण पप्पांना सात दिवसांनी फॉलोअप सांगितला आहे. तीन दिवसानंतर ना त्यांना डिस्चार्ज भेटला होता. आता सात दिवसांनी फॉलोअप आहे दोन ऑगस्टला. तर त्यांची म्हणजे होम मॉनिटर करायची आहे शुगर. तर त्यांना सांगितलं आहे ग्लुकोमीटर आणायला, तर तो ग्लुकोमीटर विसरलो आहे आम्ही आणायचं गडबडीत. मी म्हणजे इतकी थकली होते, मला काय झालं मला कळत नाही आहे. तर आता पण सकाळ सकाळ बळेच उठले आणि आता मला जावंच लागणार आहे सकाळ सकाळ दुसऱ्या गावामध्ये ग्लुकोमीटर आणायला. तर मी कुठं जाते हे सगळं तुम्हाला दाखवते ह्या व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ए बोके, जाणार आहे ते आणायला पप्पाचं शुगरचं ग्लुकोमीटर.
हां.
मला लय कंटाळा आलाय.
हां.
मी होते ना तीन दिवस हॉस्पिटलमध्ये,
हां.
मग तू कर ना अर्ध काम.
हां.
हा काय? हा
तू काय झालं?
मी जाईन विमानाने. तुला यायचं का?
मग नाही.
नाही ना, मग जाऊ दे, नको येऊ, जा. काळ
हं.
काय ग, काय काय ग? ए सांग ना तुझ्या पोराला जायला ग्लुकोमीटर आणायला सांग ना.
काय? तुला काय यायची वेळ आली असती? हा,
<laughs> आलेच नसते आहे ना मम्मी?
मग म्हणले हाय बावड्या.
एक दिवस भेटायला आले असते, म्हणले असते पप्पा आजारी आहे बाई, भेटून येते.
हम्म. काय करायचं
आणि आता तीन तीन चार चार दिवस इथंच.
आता तुला? तुलाच करायला लागत, काय करायचं आता?
हा, आणि लोक म्हणतात लय सासरी काय माहेरी जाते.
हम्म.
आता त्यांना काय माहिती,
हम्म. लोकांना काय माहिती आहे काय?
मग त्यांना काय माहिती आहे कशासाठी येती, नाही का?
मग काय,
काय केलंय ग खायला?
मेथीची भाजी, चपाती,
मेथीची भाजी आणि चपाती, चिकनची भाजी.
चिकनची भाजी. हम्म.
चिकन नको बुवा, रात्रीच पचलो नाही. बोंबीलची भाजी, सुकट, चिकनची भाजी.
एवढी भाजी कोण खाणार आहे?
खाई खाईन ना, थोडी खाईल की. आता जाते मी, येते घेऊन, मग खाते.
हं.
हा, आंघोळ पण आल्यावरच करते, कारण ना मग आल्यावर जरा निवांत होईन.
हा हा.
शुगर बिगर चेक केल्यावर.
हं, हं.
रात्रभर पप्पाची शुगरच येते माझ्या स्वप्नात.
हं.
हा, झोप नाही लागली मला नीट.
आता काय करायचं?
आज एवढी आली, उद्या तेवढी आली, वाढली वाढली, काय सांगू तुला. गाईज, रात्रभर मला स्वप्न पडतं ते पप्पाच्या शुगरचे, माहिती आहे का? शुगर आज सा किती दोनशे शहात्तर आली, उद्या तीनशे आली, तीनशे चोवीस आली, दोनशे ऐंशी झाली. नुसते मला शुगर वाढल्याचे स्वप्न पडायला लागले ते. मला इतकं टेन्शन आलं आहे ना. परत मम्मी कसं ते शुगर चेक करल, मम्मी कसे इन्सुलिन देईल, त्याचं पण टेन्शन आले. पप्पांना म्हणतीये पुण्याला चला, सात दिवस व्यवस्थित मॉनिटर करता येईल. पप्पा ऐकत नाही आहेत. ओ डॅडी, तुम्ही पुण्याला चला ना सात दिवस.
हा?
पुण्याला पुण्याला चला ना.
हा, नको. नको.
ती म्हातारीला येईन का नीट करता?
हा?
म्हातारीला येईन का नीट करता?
काय विचारते?
इन्सुलिन देता येईन का?
मी रोज येईन तिथे.
तुम्ही घ्या मग स्वतः.
हं.
तिला शुगर चेक करायचं सांगितलं, तिला टेन्शन आलं डॅडी.
हा?
शुगर चेक करायचं टेन्शन आलं मम्मीला.
हं.
चला ना इथं तुम्ही पुण्याला.
तिला काय ते रगात काढत नसलं आज न्यायला.
हा, गंगेला शिकवा का? चालवितो तू गाडी?
नाही.
नाही ना? आलेच मग मी जाऊन बर का.
हा.
मग नाश्ता करू. हा, आव. सो गाईज, मी चालली आहे पारगावला.
ए, काय तिने नाटक करायचं, आंघोळ करायची तिने, काय काय
हा डॅडी. ओ पप्पा, ग्लुकोमीटर आणायला चालले पारगावला. अयो, पैसे घ्यायचे राहिले डॅडी, पैसे संपलेत माझ्याकडचे, पैसे द्या.
मग ऐकलं तू.
शिव्या देतात मला शिव्या. मला नाही करायची शुगर. हा, आता काय करू? आधीला विचार, दीडच हजाराला आहे का? बरं बरं ठीक आहे. नंतर पैसे देत नव्हते पप्पा, माझ्याकडे पैसे नाही राहिले, बिल भरलंय माहिती आहे का मी, आणि काही पैसे मी जरा एका ठिकाणी गुंतवलेत, माझ्याकडे पैसेच नव्हते. मला म्हणतात ते मी तुला काय करतो, पुण्याला जाताना पैसे देतो. वा रे पप्पा, आयो माझ्या पायाला लागले. मी तुम्हाला किस्सा सांगितलंच नाही, नाही का? हा हा, आता जाते, आता टाईम नाही सांगायला, थोड्या वेळाने सांगते. हाय गाईज, तर मी आली आहे जवळच्याच गावात पारगावमध्ये. आता बघते मेडिकलमध्ये जाऊन आहे का नाही ग्लुकोमीटर, नाही तर माझ्या वांदेच होतील. कॉल केलेला रात्री तर ते बोललेले आहे म्हणून. सो बघू. दादा, ग्लुकोमीटर आहे? रात्री कॉल केलेला.
ऐकवायची होतं.
काय बोलताय?
ऐकवायची होतं.
आता ते काहीच माहित नाही, फर्स्ट टाइम घेतेय. चांगलं आहे ना, कारण होम मॉनिटर करायचंय सात दिवस शुगर.
स्ट्रीप नाही घ्यायचं आहे, पण याची स्ट्रीपच नाही सध्या.
अरे बापरे, मग
तुम्हाला उद्या दिलं चालेल?
नाही, अर्जंट आहे.
मग थोड्या वेळाने तिकडे थिटीच्या तिथं उघडून मग तिथं भेटू.
आता नाही आहे का ते ओपन?
नाही, आत्ता उघडं अजून थोडं अर्धा तास.
अरे बापरे, नंबर वगैरे काय आहे? कारण फास्टिंगची शुगर करायची आहे ना. गाईज, झाला का कुटाणा? शिट यार, कशी विसरले काय माहिती काल. मला लय टेन्शन आले आता. ह्या पारगावमध्ये दोनच मेडिकल मोठे आहेत. आमच्या गावात तर मेडिकल पण नाही धडचं. आणि इथे पण ग्लुकोमीटर आहे, पण त्याच्या स्ट्रीप नाही आहेत. आता हॉस्पिटलमध्ये कॉल करून विचारावं लागेल की स्किप केलं का चालेल का एक दिवसासाठी. आई शपथ, उद्या मी परत येईल, कारण उद्या संडे का, मला आज ऑफिसला जावंच लागणार आहे कसल्या पण परिस्थितीत. मी ऑलरेडी तीन दिवस सुट्ट्या घेतलेल्या आहे. आज मला सुट्टी घेऊन जमणार नाही आणि मला कोण सुट्टी पण नाही देणार आहे. तर बघू, हॉस्पिटलमध्ये कॉल करते, विचारते आजचा दिवस स्किप केलं तर चालेल का शुगर मॉनिटरिंग. उद्यापासून स्टार्ट करते. मम्मीला पप्पाला येत नाही माहिती आहे का कसं करायचं, नाहीतर मला काही टेन्शनच नसतं. पप्पा आले असते, पप्पांनी घेतलं असतं, यांनी मागवून पण ठेवलं असतं दुपारपर्यंत. शिट यार, कुटाणाच झाला आहे मोठा. मंडळी, आले मी घरी. आता मी सरांना फोन केला होता, तर सरांनी युवराजकडे दिला होता. माझा कलिग, त्याच्या पप्पांना पण शुगर आहे, तर तो बोलला की पप्पांना खाऊन दोन तासांनी हॉस्पिटलमध्ये जायला सांगा, शेजारच्या दवा जवळच्या दवाखान्यात, आणि तिथून पी पीची शुगर चेक करायला सांगा. तर मग आजचा दिवस तसं करणार आहे. आता उद्या घेते मी, आज ग्लुकोमीटर घेते पुण्याला जाऊन, आणि उद्या सकाळ सकाळ सहा वाजता निघून इथे दहा वाजता पोहोचते आणि मग मम्मीला कसं करायचं ते शिकवते. आता दुसरा पर्याय नाही, मला यावंच लागेल परत गावाकडे. मरते मी बाबू. बुक्या बोला तू, तू तर बोलूच नको माझ्यासंग. काय उंदरे. हां,
अरे पण ते स्ट्रीप सोबतच, मशीन सोबतच स्ट्रीप असतात.
स्ट्रीप सेपरेट घ्यायला लागतात तो म्हणला. युवराज म्हणला स्ट्रीप वेगळ्या घ्यायला लागतात, मशीन वेगळं भेटतं.
होय. आपल्या नॅशनल मेडिकलमध्ये घेता येतं.
हम्म.
त्याला सांग, नसलं तरी आणून ठेव म्हणतो संध्याकाळपर्यंत.
हम्म. तुमच्या मोबाईलला पण चाला नका.
नाही, काहीच चालू नाही मला.
आता काय करू मग आता मी हे परत येते.
जिओला पण चाललं नाही, एअरटेलला पण चाललं नाही.
कधी?
उद्या
उद्या
सकाळी. मग आता काय करतो?
सकाळी येऊन तरी तू कसं होणार आहे सकाळी येऊन?
कसं होणार आहे?
सकाळी तू तिथनं निघणार सात वाजता, इथं पोचायला तुला अकरा वाजतील,
हम्म. सहा वाजता निघन ना मग.
दहा वाजतील पोचायला.
मग तोवर पप्पा ते काल पण नाश्त्याला किती वेळ झाला होता, दहाच वाजले होते.
हम्म.
मग तिला दाखवायला लागेल रे. त्यांनी काय बघितलंय, त्यांनी फक्त टोचलेलं आणि घेतलेलं बघितले.
हम्म, हम्म, हम्म. हां,
ते मशीनमध्ये स्ट्रीप कशी टाकायची, कुठल्या बाजूने टाकायची, कुठल्या बाजूने लावायची रक्ताला, कळलं का?
ते दाखवायला लागणार. हम्म, हम्म, हम्म. ते दाखवावं लागणार.
मरती मै मम्मी तुझी पोर नाही जगत.
अगं काय डोक्याला ताण नाही, मोकळा झालाय.
आता काय?
कधी कधी नाही याच्यात आणि नेमकं वार.
मग सोमवारच्या सकाळचं निघते का?
हा सकाळी निघते, काय करू?
डायरेक्ट कामावर?
हा
किती हज्जे.
अयो आता काय करू?
नाही नाही, किती हज्जे येऊन जा, किती अवघड आहे.
पप्पा लय काम करतेत ग मम्मी.
इकडे सगळी ना जाते निघून.
मग तुम्हीच केलंय ते खराब डॅडी.
कोणी मी केले जाय ना सर.
बर. ए बुकिया, नाश्ता केला नाही केला?
नाही. हा.
अरे देवा,
नाही, मीच अंडे खाल्लेत फक्त.
तू अंडे खाऊन बसला का?
हम्म.
बर, तुला त्या मम्मीने आणि पप्पानी लय शापरवलंय, अंडी चिकनचा सूप, पाय चालायलाच लावलं, चालायलाच लावलं डॉक्टरांनी नाही का?
हम्म. त्यामुळं तर लवकर झाले. हां, रिकव्हरी त्यामुळे तर लवकर झाली.
तर गाईज माझ्या नवऱ्याला चालायला सांगितले थोडं थोडं, म्हणजे जास्त वजन नाही द्यायचं, थोडं वजन देऊन काठी घेऊन चालायला सांगितले. आता मी स्टिक मागवलेली आहे, आली आहे स्टिक, तुम्ही बघितलं असेल लास्टच्या ब्लॉगमध्ये. तर ती स्टिक घेऊन चालणार आहे आता माझा नवरा. एक महिन्यानंतर ना मग गाडी वगैरे चालवणार.
हम्म.
बरं पप्पाला बनवू का नाश्त्याला?
काय बनवे ती?
उपीट बनवू.
बनव ना पटकन.
झालं सगळं बनवून काय म्हणून सांग.
हां करवली पटकन. आणि तुला चोवीस नाही कळलं तर पप्पाला दाखव, आलंय का चोवीस व काय?
सरळ सरळ घुसवायचे सुई, वाकडी नाही.
होय, सरळ इंजेक्शन दे.
आता चोवीस वरच आहे.
नाही मी सांगते रोजच.
हा, सरळ.
सरळ सरळ तसं नाही.
तर गाईज ग्लुकोमीटर भेटला नाही, तुम्ही बघितलं. तर आता मी पुण्याला पण आली आहे, रात्र झाली, आवरलं आहे सगळं. आता रात्रीचे बारा वाजलेत, सगळं आवरून आता झोपणार आहे. सकाळी सहा वाजता उठून मला परत गावाला जायचं आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि इतकी गडबड झाली ना तुम्हाला काय सांगू, माझ्या ना जीवाला बिलकुल शांतता नाही आहे, बट काही करू शकत नाही. मम्मी पप्पासाठी दुसरं कोण काय करणार. माझा जर भाऊ चांगला असता तर त्याने केलं असतं सगळं, बट आता तोच कसा आहे तुम्हाला माहिती आहे. सो सगळं मलाच करायचं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर ह्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.